महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांची मागच्या अनेक महिन्यांपासून जागा वाटप आणि त्या संदर्भानं सुरू असलेल्या चर्चांचा शेवट अखेर आघाडी तुटण्यामध्ये झालेला आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं आपल्या आठ जणांच्या नावांची घोषणा केलेली आहे. त्याचा फटका महाविकास आघाडीला किती बसणार हे loksabha निवडणुकांच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. पण मागच्या लोकसभेत मात्र वंचित आणि एमआयएमच्या आघाडीमुळे काँग्रेसचे अनेक उमेदवार अनेक ठिकाणी पराभूत झाले होते. आश्चर्य म्हणजे वंचितनं यावेळी स्वतःचे उमेदवार जाहीर तर केलेच, सोबतच सात ठिकाणी काँग्रेसला पाठिंबाही जाहीर केलेला आहे असं prakash ambedkar म्हणाले होते. आंबेडकरांच्या या राजकारणाचा काय अर्थ काढायचा, महाविकास आघाडीची आता काय भूमिका असणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महाविकास आघाडीत सर्व काही ठीक नसल्याचं सुरुवातीपासूनच दिसत होतं. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीत जागांवरून वाद सुरू होते. विशेषतः सांगली, भिवंडी अशा काही मतदारसंघांचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. तिथं त्यांचं एकमत होत नसताना वंचितच्याही जागांचं घोडं अडलं होतं. महाविकासनं वंचितला सुरुवातीला चार आणि नंतर पाच जागा देण्याचं मान्य केलं होतं, पण प्रकाश आंबेडकरांचं राजकारण कदाचित त्याला आडवं आलं. या पाच जागांचा प्रस्तावही त्यांनी धुडकावून लावला. आता त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्यासोबत तिसरी आघाडी स्थापन करत आपली आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. या निमित्तानं भाजपची बी टीम असा सातत्यानं आरोप होत असलेल्या prakash ambedkar यांनी पुन्हा एकदा भाजप विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीला धक्का दिलाय असं म्हटलं जातं. वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुका लढवतीये. महाविकास आघाडी भाजपला पराभूत करण्यासाठी खरं तर स्थापन करण्यात आली होती. संविधान वाचवण्याचा आमचा प्रयत्न आहे असं महाविकास आघाडीतले नेते हे वारंवार सांगताना आपण ऐकलेलं आहे. prakash ambedkar ही हाच मुद्दा लावून धरत होते, पण त्यांची कृती ही भाजपला पोषक असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे, समोर आलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची ताकद ही दोन चार मतदारसंघांच्या पलीकडे नाही असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तरी देखील महाविकासनं त्यांना पाच जागा देण्याचं मान्यही केलं होतं, पण त्यावरही काहीच होऊ शकलं नाही आणि अखेर त्यांनी आपली उमेदवारांची यादी जाहीर केली.
आम्ही महाविकास आघाडीचा भाग नाहीत, केवळ निमंत्रित आहोत. आम्हाला महाविकास आघाडीच्या बैठकांना बोलावलं जात नाही, चर्चेत सहभागी करून घेतलं जात नाही, असा आक्षेप prakash ambedkar वारंवार घेत राहिले. आताही महाविकासनं ज्या पाच जागांची ऑफर दिली होती ती माध्यमांमधून समजली, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येत होत्या. त्यामुळे यात मूळ उद्देश बाजूला राहून मानपानावरच जास्त भर दिला गेला, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांनी यादी जाहीर केली असली तरी त्यांच्याशी अजूनही आम्ही चर्चा करत राहू, काही सकारात्मक घडेल अशी आम्हाला आशा आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. prakash ambedkar यांनी आतापर्यंत आठ वेळा लोकसभेची निवडणूक लढवली आहे. यात फक्त दोन वेळा ते खासदार राहिलेले आहेत, तर एक वेळा राज्यसभा खासदार राहिले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या loksabha निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि भारिप बहुजन महासंघानं आघाडी केली होती. या निवडणुकांमध्ये prakash ambedkar खासदार म्हणून निवडून गेले. मागच्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अकोल्यातून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला. त्यांना दोन लाख अठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले होते. त्यामुळे काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर त्यावेळी फेकली गेली. आता दोन हजार एकोणीसला काय घडलं होतं? दोन हजार एकोणीसला prakash ambedkar यांनी ए I M I am या पक्षाशी आघाडी केली होती. लोकसभेच्या सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा या आघाडीनं लढवण्याचा निर्णय घेतला होता. पण आश्चर्य म्हणजे त्यांना त्यावेळी फक्त एक जागा मिळाली होती, ती देखील वंचितची नव्हती, हे लक्षात घ्या. घटक पक्ष असलेल्या एम I am न एक जागा जिंकली होती औरंगाबादची, त्यावेळच्या म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरमध्ये. स्वतः प्रकाश आंबेडकरही निवडून येऊ शकले नव्हते. वंचितमुळे काँग्रेसला मात्र फटका बसला होता. अनेक ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले होते. काही ठिकाणी दुसऱ्या आणि काही ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर देखील फेकले गेले होते. यात प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल नांदेडमधून अशोक चव्हाण, सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांच्या नावांचा. वंचितच्या या राजकारणाचा थेट फायदा भाजपला झाला होता. वंचित आघाडीला साधारणपणे एक्केचाळीस लाख बत्तीस हजार चारशे सेहेचाळीस मतं मिळाली होती. टक्केवारीच्या स्वरूपात पाहायचं झालं तर साधारणपणे सहा टक्क्यांच्या आसपास ही मतं होती. आता मागच्या वेळी वंचितचा फटका काँग्रेसला कसा बसला हे जरा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया.
वंचितच्या prakash ambedkar यांनी राहुल गांधी यांच्या मुंबईत शिवाजी पार्कवर झालेल्या सभेत उपस्थिती लावली होती. काँग्रेसचं कौतुक देखील त्यांनी त्यावेळी केलं होतं आणि सात जागांवर पाठिंबा देखील जाहीर केला होता. पण तुम्हाला माहितीये का, त्याआधी त्यांनी काँग्रेसमध्ये सुपारी बहादर नेते आहेत अशी टीका देखील केली होती. आता त्यांनी आपले आठ उमेदवार जाहीर केलेले आहेत. म्हणजे एकीकडे कौतुक आणि दुसरीकडे टीका हे prakash ambedkar यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. विशेष म्हणजे ते ज्या दोन वेळा खासदार राहिलेले आहेत ते देखील केवळ काँग्रेस सोबतच्या आघाडीमुळे. आता संजय राऊत म्हणतात तसं चर्चा अजूनही केली जाणार आहे, त्यातून काय बाहेर येतं यासाठी मात्र थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.